गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजपासूनच गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सगळे भाविक ज्याची वाट पाहत होते, अखेर तो आज दिवस उजेडलेला आहे. पुण्यातला गणेशोत्सव हा अगदी जगभर प्रसिद्ध आहे. त्यात पुण्यातच मानाचे पाच गणपती देखील आहेत. आता मी आहे मानाचा आणि पहिला गणपती आणि पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या श्री कसबा गणपतीच्या अ, आवारात. आता आपण बघू शकतो की भाविकांची प्रचंड गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळतीये. अ, श्रीमंत श- श्री कसबा गणपती यांची अतिशय अशा भव्य मिरवणूक काढून सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. स्वामी सवितानंद यांच्या हस्ते अ, या अ, कसबा गणपतीची जी आहे ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. मानाचा पहिला गणपती आपला कसबा असतो. पारंपरिक पद्धतीने पालखीतून मिरवणूक काढत पुण्याच्या या मानाच्या पहिला गणपती विराजमान झालेला आहे आणि यालाच ढोल ताशांच्या गजरात सकाळी साडेआठ वाजता मिरवणूक अ, याची सुरुवात करण्यात आलेली आहे. सकाळी साडेआठ वाजता ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली काढण्यात आली. नागरिकांचा, भाविकांचा अतिशय उत्साहाने याला प्रतिसाद मिळाला आणि या उत्साहाला चार चांद लावले ते म्हणजे आपल्या नेहमीप्रमाणेच ढोल ताशा पथकाने आणि तिथल्या वादकांनी. त्यामुळे आता आपण बघू शकतो की अ, भाविकांची गर्दी आता दर्शनासाठी होत आहे. आता नेमकं नियोजन कसं असणार आहे, प्राणप्रतिष्ठा नेमकी कोणाच्या हस्ते करण्यात आली, कशी करण्यात आली याची सविस्तर माहिती विश्वस्तांनी दिलेली आहे. पाहूयात.
मानाचा पहिला श्री कसबा गणपतीचा उत्सव मंडपात पारंपरिक पद्धतीने चांदीच्या पालखीमध्ये आगमन झालेलं आहे. आता श्रींची प्राणप्रतिष्ठापना स्वामी समितानंदजी यांच्या हस्ते होणार आहे आता आणि लगेचच प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होईल. एकशे तेहतीस वर्षाचा हा जो अत्यंत पवित्र, लोकांना संग्रहित करणारा आणि प्रबोधनाचा उत्सव हा आजपासून सुरू होत आहे. सर्व प्रेक्षकांना खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. हर्ष, उल्हास, जोश आणि आनंद याच्यात हा गणेशोत्सव सुरुवात होत आहे. गणेशोत्सवात गणपतीकडे आम्ही हे मागणं मागूया की आपला भारत अत्यंत सक्षम, बलवान हो. आणखीन हे जे काही मतभेद असतील ते मतभेद दूर होत, मनभेद दूर होत.